शहापूर तालुक्यामध्ये सध्या टोणगा विकणे आहे अशी जाहिरात केली जाते आहे आणि ही जाहिरात विशेष चर्चेत आहे. म्हणजे अक्षरशः चर्चेला तोंड फुटलंय. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा खूपच व्हायला लागली. दिनांक चोवीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास शहापूरच्या नाक्यावर एक बॅनर लागला आणि पंचवीस जुलैला पहाटेच तो बॅनर सर्वांनी बघितला. अक्षरशः त्या बॅनरवरनं शहापूर तालुक्यामध्ये खळबळ उडाली. काही क्षणातच हा बॅनर चर्चेचा विषय ठरला, तो घराघरात पोहोचला. आता या बॅनरवरनं उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटतील, जोरदार राडा होईल असं वाटत असतानाच बॅनरवर कुणाचं नाव तर नाही ना, आपण तर त्या बॅनरशी संबंधित नाही ना, असं समजून आमदार दौलत दरोडा यांनी त्या बॅनरकडे परस्पर दुर्लक्ष केलं. म्हणजे आमदार दौलत दरोडांचा हा गुण खूप चांगला आहे, म्हणजे खरं तर तो सगळ्याच राजकारण्यांनी घ्यायला हवा की काही झालं, कोणी कितीही काही बोललं तरी प्रतिक्रिया द्यायची नाही, तोंड उघडायचं नाही. कितीही आरोप झाले तरीही आपण त्या गावचे नाहीच किंवा आपल्याला ते काही माहीतच नाही असं समजून ते विषय सोडून देतात. म्हणजे सोडून देणं हा एक खूप चांगला गुण समजला जातो प्रत्येक राजकारण्याचा, आणि तोच गुण दौलत दरोडांमध्ये, म्हणजे कुणी कितीही काही त्यांच्यावर टीका केली तरी ते प्रतिउत्तर देत नाही, त्याच्यामुळे वाद वाढत नाही, विषय जागच्या जागी थांबतो आणि ते त्यांची कामं करायला मोकळे होतात. या बॅनरवरनंही तेच झालं. त्यांनी पोलीस कंप्लेंट केली नाही, म्हणजे काही हत्ती हौशी लोक गेली होती, ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करा, गुन्हे दाखल करा, कारवाई करा, मात्र दरोडांनी मौन बाळगलं नेहमीप्रमाणे. वाडा तालुक्यामध्ये मात्र उलटा प्रकार घडला, कारण इथे अतिशहाणी लोक खूप आहेत. म्हणजे चार चार पक्ष त्यांचे फिरून झालेत आणि प्रत्येक पक्षात गेल्यानंतर तिथे मार खाल्लाय. अशी लोक ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटली तेव्हा त्यांना लॉटरी लागली आणि ती पदावर बसली. आता अचानक पद मिळालेत, त्यामुळे काय करावं आणि काय करू नये हे सुचेनासं झालंय. म्हणजे खरं तर ग्रामीण भागात म्हटलं जात आहे की पदीला दिलं पद आणि पदी पदपद नाच, तशातला हा प्रकार. त्याच्यामुळं या महाभागांनी आपण किती निष्ठावंत आहोत, आपण किती कट्टर आहोत हे दाखवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि आमदारांच्या अब्रूची लक्तरं अक्षरशः वेशीवर टांगली. त्यातच वाडा तालुक्यामध्ये आमदारांची काही प्रेमळ जिव्हाळ्याची माणसं आहेत. जे शहापूरमध्ये बॅनर लागला आणि धूर जो आहे तो यांच्या बोचातून निघाला. आग खरी यांना लागली. कारण काय, तर आमच्या माणसाला, माझ्या माणसाला एवढं वाईट बोललं जातं. ही जी तळमळ होती ती खरं दाखवायची ही वेळ नव्हती. मात्र त्यांनी काही कार्यकर्ते गोळा केले, पोलीस ठाण्यामध्ये गेले, पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलं. खरं तर ही घटना चोवीस तारखेची, हे सव्वीस तारखेला जागे झालेत. सव्वीस तारखेला वाडा पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि कारवाई करण्याची मागणी केली. म्हणजे एखाद्या पदावर बसल्यानंतर आपण किती जबाबदारीने वागलं पाहिजे. म्हणजे याच्या आधी आपल्याकडे कुठलंही पद नव्हतं, तर जी चिल्लर पदं होती ती घेऊन आपण चिरीमिरीच्या गोष्टी करत होतो. आता आपण प्रमुख पदावर आहोत, त्याच्यामुळे अशा गोष्टी करू नयेत. आपल्यामध्ये थोडा तरी मॅच्युअरपणा यायला पाहिजे, मात्र तो येणं शक्य नाही. त्यांचा या पदावर बसलेल्यांचा एकच हेका असतो, तो म्हणजे आमदाराला खुश करणं, त्याला जे पाहिजे ते पुरवणं आणि त्याच्याकडनं कामं करून कामं करून घेऊन बोगस बिलं काढणं, पैसा कमावणं हा त्यांचा हेतू असतो. त्याच्यामध्ये निवेदन कसं लिहायचं, निवेदन कधी द्यायचं, कोणत्या विषयावर कधी व्यक्त व्हायचं हे न कळणारी जी लोकं आहेत त्या लोकांनी एक निवेदन लिहिलं आणि ते पोलीस स्टेशनला गेले. निवेदन पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याच्या बातम्या बनल्या. म्हणजे चोवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत सगळे चिडीचूप होतं. सत्तावीस तारखेला म्हणजे सत्तावीस जुलैला वृत्तपत्रांमधून बातम्या आल्या आणि त्याच्यामध्ये हा बॅनर हा आमदारावरच लिहिला होता का लागला होता हे स्पष्ट झालं. म्हणजे जी चर्चा काही लोकांपर्यंत होती, जे झाकली मूठ सव्वा लाखाची त्यातला हा प्रकार होता, तो प्रकार अक्षरशः उघडकीस आणला. आता निवेदन हे किती हलकट पद्धतीने लिहिलंय की बिंडोकपणाने लिहिलंय त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. विषय आहे माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब यांना उद्देशून आक्षेपार्ह बॅनर प्रसिद्ध करून बदनामी करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याबाबत. खरं तर त्या बॅनरवर कुठल्याही आमदाराचं नाव नव्हतं, मात्र हे म्हणतायत की तो बॅनर आमदारांनाच उद्देशून लावलाय. म्हणजे यांना माहिती आहे की त्या बॅनरवर केलेले आरोप हे आपल्याच आमदाराला फिट बसतायत, की आपलाच आमदार असा आहे, हे त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत. म्हणजे हा मूर्खपणाचा कळस आहे. खरं तर हे आरोप नाकारायला पाहिजे होते, झिडकारायला पाहिजे होते, आम्ही याच्यातली एकही गोष्ट केली नाही असं सांगायला पाहिजे होतं. मात्र तसं सांगितलेलं नाहीये, तो आम्हालाच उद्देशून लिहिलाय. म्हणजे आपण एखाद्या माणसाला जर चोर म्हटलं आणि त्यानंतर मागे वळून बघितलं तर आपण लक्षात येतं की हाच चोर आहे, तशातला हा प्रकार आहे.
म्हणजे खरं तर हे लावून घ्यायची काही गरज नव्हती. शहापूरमधील कार्यकर्ते विद्वान आहेत, हुशार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी निवेदन दिलं नाही, प्रतिउत्तर द्यायच्या भानगडीत पडले नाही, त्यांनी चर्चा घडवून आणली नाही, आंदोलन नाही, मोर्चा नाही, निवेदन नाही किंवा कसलीही प्रतिक्रिया नाही. त्याला मॅच्युअरपणा म्हणतात की आपण कुठं बोललं पाहिजे, आपण कधी गप्प बसलं पाहिजे, हे ज्यांना कळतं ती माणसं राजकारणात पुढे जातात. म्हणजे बोगस बिलं काढून काही काळ तुम्हाला श्रीमंत होता येतं, पैसा आला म्हणजे तुम्हाला अक्कल येते अशातला भाग नाहीये. म्हणून विषय काय लिहिलाय तर दरोडांना उद्देशून हा बॅनर लिहिलाय. खरं तर त्या बॅनरवर कुठेही दरोडांचं नाव नव्हतं. पुढे लिहित आहेत, शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा साहेब यांना उद्देशून आक्षेपार्ह मजकूर असणारा बॅनर शहापूर येथे लावण्यात आलेला आहे. बॅनर कुठे लावलाय? शहापूरमध्ये. निवेदन कोणाला देत आहेत? वाडा पोलिसांना. एक साधं नॉलेज असतं, जे कुठलीही घटना त्या कार्यक्षेत्रात घडते तिथेच तो गुन्हा दाखल होतो. कार्यक्षेत्र सोडून दुसऱ्या पोलीस ठाण्यामध्ये कधीही गुन्हा दाखल होत नाही. मात्र तो गुन्हा वाडा पोलिसांकडे निवेदन देऊन त्याचे फोटो काढून ते फोटो व्हायरल करून आमदाराची यथेच्छ बदनामी याच कार्यकर्त्यांनी केली. म्हणून मी म्हणतो की हा मूर्खपणाचा कळस आहे. आता गुन्हा जर शहापूरमध्ये घडलाय तर वाडा पोलीस त्याच्यावर काय कारवाई करणार आहेत? कार्यक्षेत्राबाहेर कुठलाही घटना ही त्या कार्यक्षेत्रामध्ये शक्य आहे. म्हणजे शहापूरला जर कोणी जाऊन निवेदन दिलं असतं, शहापूरच्या नाक्यावर बॅनर लागलाय, तिथे पंचनामा केला असता, तो बॅनर कोणी लावला याचा शोध घेतला असता, कारवाई केली असती, करायला लावली असती तर समजण्यासारखं होतं. मात्र वाड्याची लोक म्हणतायत की कारवाई करावी. पुढे काय म्हणतात ते बघा. सदरचा बॅनर शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून लावण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. हे निदर्शनास वगैरे काही नाही आहे. चक्क त्या बॅनरवर राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका शरद पवार गट असा स्पष्ट उल्लेख आहे. तेव्हा त्यांनीच लावलाय हे ते मान्य करतायत. त्याच्यामुळे निदर्शनास वगैरे आलेले नाहीये. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या असून कार्यकर्त्यांचा तीव्र संतापाची भावना आहे. आमच्या भावना दुखावल्यात, जे खरं तर हा विनोदी शब्द आहे. मला भावना आहेत जे पैशांसाठी वाटेल त्या थराला जाणार आहे, गोरगरिबांच्या विकासाचे पैसे खाणार आहे, गेली वीस वर्ष आमदारांचा गैरफायदा घेऊन बोगस बिल काढून विकास जैसे थे ठेवणार आहे. म्हणजे बजेट झालं, अर्थसंकल्प मांडला गेला की मोठमोठे बॅनर येतात, या रस्त्यासाठी एवढे पैसे, त्या रस्त्यासाठी तेवढे पैसे आम्ही मंजूर केलेत. प्रत्यक्षात म्हणजे आतापर्यंत यांचे जर बॅनर काढून बघितले सोशल मीडियावरचे तर एवढ्या रस्त्यांना पैसे मंजूर केलेले सांगतात की विचारता सोय नाही. मात्र गारगाव परलीमध्ये कुठल्याही गावामध्ये रस्ता नाही, रस्त्यांची अवस्था वाईट आहे. मग हे बजेटमधले पैसे जातात कुठे? वीस वर्ष आमदार आहेत, वीस वर्षामध्ये साधा एकही रस्ता करता आला नाही. तुम्ही कोट्याधीश झालात, कशाच्या जीवावर? तुम्हाला तर भावना असत्या, तुम्ही असे खालच्या पातळीवरचे धंदे केले नसते. आमदारांना खुश करण्यासाठी जे काही करताय ते सगळ्यांना सगळं काही माहिती आहे, मात्र लोक बोलत नाहीत. ते आता उघडपणे बोलायला लागलेत, उघडपणे आता बॅनर लावायला लागलेत. म्हणून भावना आणि तुमचा काही संबंध नाही. ज्याला भावना असतात, ज्याला थोडा तरी काहीतरी स्वाभिमान असतो, तो असा स्वाभिमान विकत नाही पैशासाठी, कोणापुढे लोटांगण घालत नाही, घरची इज्जत बाहेर काढत नाही. त्यामुळे भावनांचा आणि तुमचा काही संबंध नाही. पुढे तुम्ही म्हणताय की आमच्या भावना दुखवल्या असून कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट आहे. आता ही तीव्र संतापाची भावना कोणत्या कार्यकर्त्यांमध्ये आहे? कोण असं संतापलंय? तो संताप कुठे दिसलाय? संताप शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावून दाखवलाय, त्याला संताप बोलतात. त्या बॅनरवरील प्रत्येक ओळीमध्ये संताप आहे. तुम्ही संतापलं म्हणजे काय केलं? तुम्ही निवेदन नेऊन दिलं की आम्ही संतापलो, तुम्ही कारवाई करा. कोणावर कारवाई करणार? म्हणजे करायचं म्हणून करायचं हा जो काही प्रकार आहे ते बिनडोक पदाधिकारी असं करू शकतात. खरं तर संताप जो दिसला तो बॅनरवर दिसलाय, तसा संताप तुम्ही दाखवायला पाहिजे होता, निदर्शनं करायला पाहिजे होती, आंदोलन करायला पाहिजे होतं, ज्यांनी कोणी बॅनर लावलाय त्याला पकडायला पाहिजे होतं, त्याचा शोध घ्यायला पाहिजे होता, तोडीस तोड उत्तर द्यायला पाहिजे होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे केलेले आरोप हे कसे खोटे आहेत ते खोडून काढायला पाहिजे होते. मात्र ते न करता आम्ही संतापलोय, आमच्या भावना दुखावल्यात, तुमची कामं तुमच्या हातून गेली ना की मग तुम्ही संतापता. बाकीच्या कोणत्याही गोष्टी घडल्या तरीही तुम्ही कधीही संतापू शकत नाहीत, कारण तुमचं जे काही मन आहे, तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या पैशांशी निगडीत आहेत. जे एकदा का पैसे मिळाले की बाकी आम्ही काहीही करायला तयार आहोत, ही तुमची भावना आहे. म्हणून संताप्त भावना वगैरे काही नाही. संतप्त भावना ते दिसल्या पाहिजे होत्या, त्या काही दिसलेल्या नाहीत. पुढे म्हणतायत, सदरच्या बॅनरमुळे झालेल्या बदनामीची सर्वस्व जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट शहापूर तालुकाध्यक्ष मनोज विशे व त्यांच्या समर्थकांची आहे. आता मनोज विशे शहापूर तालुक्यामध्ये राहतात, त्यांच्यावर वाडा तालुक्यात गुन्हा कसा दाखल होणार? म्हणजे पुढे लिहित आहेत कारवाई करा म्हणून. विशेष म्हणजे हा बॅनर लागल्यानंतर त्याच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव आल्यानंतर शहापूर पोलिसांनी मनोज विशेंना तालुका पोलीस स्टेशनला बोलवलं होतं. मनोज विशे म्हणाले, की त्या बॅनरवर कुणाचंही नाव नाही आहे, कोणासंदर्भात उल्लेख नाही आहे, आम्ही आमदारांचं नाव घेतलेलं नाहीये. आता जर आमदारांना ते सगळं जर खरं वाटत असेल की मीच मलाच लिहिलंय ते, तर तो त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे कोणाची टोपी कोणाला फिट बसलंय हा तो त्यांचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, तालुका प्रमुख म्हणून जर आमच्या कार्यकर्त्यांनी तो बॅनर लावला असेल तर त्याची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. शहापूरचा तालुका प्रमुख असं म्हणतोय की त्या बॅनरची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे जर आमच्या कार्यकर्त्यांनी लावला असेल तर. याला बोलतात प्रगल्भता. जे मी लावलाच नाही, कोणी लावला त्याला शोधा, माझा काही संबंध नाही, असं नाही मनोज विशे बोलले. मनोज विशे बोलले जर तो लावला असेल आणि आमच्या कार्यकर्त्यांनी लावला असेल तर त्याची जबाबदारी तालुका प्रमुख म्हणून माझ्यावर आहे. इथले तालुका प्रमुख तशी जबाबदारी घ्यायला तयार होतील? इथले तालुका प्रमुख फक्त कोणतं टेंडर निघतंय, कोणती कामं निघतायत त्याच्यावर लक्ष ठेवणार. त्यांना आमदाराच्या इज्जतीची काही गरज घेणं देणं नाही, त्याला पक्षाशी काही पडलेलं नाही, फक्त पैसा हाच ध्येय जर समोर ठेवलं त्याच्यानंतरही अशी निवेदनं लिहिली जातात. आणि मग वाडा पोलीस स्टेशन, घटना शहापूरची, वाड्यामध्ये येऊन शहापूरच्या माणसावर शहापूरमध्ये घडलेल्या घटनेचा गुन्हा नोंदवा असं सांगतायत, याला मूर्खपणा म्हणतात. पुढे ते काय लिहितायत, तरी याबाबत कार्यकर्त्यांची तीव्र भावना लक्षात घेऊन याबाबत आपण कारवाई करावी ही विनंती. वाडा पोलीस काय कारवाई करणार आहेत? वाडा पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाही, करणार नाही, त्यांचं ते अधिकार क्षेत्र नाही आहे. म्हणजे खरं तर यांच्या खूप मोठ्या मोठ्या मागण्या असतात. सोशल मीडियावर कोणती गोष्ट आली, कोणत्या पत्रकारांनी बातमी टाकली की हे निवेदनं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातात. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की माझ्या बाबतीत एवढी निवेदनं दिली गेलेली आहेत आणि पोलिसांनी एवढ्या वेळाच चौकशा केलेल्या आहेत की विचारता सोय नाही. म्हणजे फक्त जाऊन पोलीस स्टेशनला पत्र देणं आणि कारवाई करणं असं सांगणं, तुमच्याकडे काय पुरावे आहेत? कुठलेही पुरावे नसताना उलट लोकांकडे तुमच्यावरती भरपूर पुरावे आहेत आणि म्हणून नाक्या नाक्यावर बॅनर लागतायत. तुम्ही जे काही उद्योग करताय ते सगळं काही सगळ्या लोकांना माहिती आहे आणि तरीही तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये जाऊन अजित पवारांच्या नावाने त्यांच्या माध्यमातून इतरांवर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करता. अशा कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल करता येत नाहीत. पत्रकारांवर तर अजिबातच नाहीये. जे घडलंय ते पत्रकार सांगतायत. तुमच्या नाक्यावर बोर्ड लागला, तो बोर्ड पत्रकारांनी दाखवला, त्यांच्यावर कसले गुन्हे दाखल करणार? जी घटना घडली ती घटना दाखवणं हे पत्रकारांचं काम आहे. त्या घटनेचं विश्लेषण करून लोकांपर्यंत पोहोचवणं हे पत्रकारांचं कर्तव्य आहे. आणि त्या संदर्भात जर गुन्हे दाखल व्हायला लागले तर लोकशाही ही जिवंत राहणार आहे. म्हणजे तुमच्या हिशोबाने चालणार नाही. हे बोगस बोल काढणं जेवढं सोपं आहे तेवढं काही गुन्हे नोंदवणं सोपं नाही आहे.
आणि म्हणूनच हे जे काही हास्यास्पद निवेदन लिहिलं गेलं त्याच्यामध्ये वाईट याचंच वाटतं की याच्यामध्ये खूप चांगल्या कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की आपण नेमकं काय करतोय याचं भान ठेवलं पाहिजे. म्हणजे काल परवा तालुका प्रमुख झालेले आज जर कोट्याधीश होत असतील, कोट्यावधी रुपयाची कामं घेऊन त्याची बिलं काढत असतील, पक्षाच्या नावावर जर जगत असतील, तर पक्ष म्हणून तुम्हाला काय मिळालंय याचा विचार करा आणि आपण कोणासाठी लढायचं आणि का लढायचं हेही ठरवा. म्हणजे जो विचार आमदार दौलत दरोडा करतात तो खरं तर खालच्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. त्यांच्या बुडाला आग लागले, ती का लागले हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या नादाला लागून आपणही जर त्याच पद्धतीने वागत असू तर आपणही त्याच गणतीमध्ये गिनले जाऊ. कारण यांची अवकात काय, यांची इज्जत काय, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्या नादाला लागून या अशा निवेदनावर सह्या करू नये. खरं तर हे निवेदन सात आठ ओळींचंच आहे, अभ्यासपूर्ण नाही आहे, कुठल्याही प्रकारची माहिती नाही आहे. मात्र पत्रकारांनी, म्हणजे वाड्यातील पत्रकार खूप हुशार आहेत, त्यांनी ह्या बातम्या टाकल्या आणि जो काही बॅनर लागला होता तो दौलत दरोडांच्या संदर्भातच लागला होता, यावर शिक्कामोर्तब केलं गेलं. आता हा बॅनर कोणी लावला होता, त्याच्यावर काय कारवाई करणार, कोण कारवाई करणार, म्हणजे खरं तर हे सगळे चर्चेचे विषय आहेत. त्या बॅनरवर नाव नव्हतं, मात्र पक्षाने जबाबदारी घेतलेली आहे. मनोज विशे यांनी स्वतः त्या बॅनरची जबाबदारी घेतलेली आहे. म्हणजे खरं तर राजकारण जे आहे ते एवढ्या खालच्या पातळीवर उतरायला नको अशा पद्धतीने त्या बॅनरवर आरोप केलेले आहेत. म्हणजे एवढ्या खालच्या पातळीवर राजकारण का उतरलं याचंही संशोधन केलं पाहिजे. म्हणजे लोकांच्या मनामध्ये आमदाराच्या बद्दल एवढी चीड काय, एवढा संताप काय, का असे बॅनर लागतात, या संदर्भातही विश्लेषण झालं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर पोलिसांनी जो काही निर्णय घ्यायचा असेल तो घ्यायला हवा, कारवाई करायला हवी. कारण राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर जायला नको आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघूया की त्या बॅनरवर नेमके आरोप काय केले होते.